नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विकास सेवा सोसायटी नंबर 1 पिंपोडे बुद्रुक यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत श्री अरविंद गुलाबराव साळुंके यांचा सत्कार संपन्न. दी सह्याद्री सहकारी बँक लिमिटेड, मुंबई यांच्या पंचवार्षिक निवडणुका नुकत्याच पार पडल्या. त्यामध्ये पिंपोडे गावचे सुपुत्र श्री अरविंद गुलाबराव साळुंके यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. त्याबद्दल पिंपळवाडी ग्रामस्थ विकास सेवा सोसायटी नंबर 1 यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन छप्पन काका साळुंके, माजी सरपंच जनार्दन अण्णा निकम, माजी झेडपी सदस्य विकासभाऊ साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते.
मुंबईचे कांदिवली शिवसेना शाखा प्रमुख श्री अरविंदजी साळुंके यांची नुकत्याच झालेल्या बँकेच्या इलेक्शनमध्ये, सह्याद्री सहकारी बँकेच्या इलेक्शनमध्ये भरघोस मतांनी संचालकपदी निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज इथं आपण जमलो या कारणासाठी की आपल्या गावच्या सुपुत्राचं एक जिल्हा म्हणजे एक मुंबईसारख्या बँकेच्या ठिकाणी बाबा संचालकपदी निवड होणं म्हणजे ही एक आपल्या गावासाठी एक अभिमान आहे. त्या निमित्तानं आपण सर्वजण जमलोय. संजीव साळुंके यांचे ते बंधू आहेत आणि त्यांचं सुद्धा गावच्या ह्याच्यात योगदान चांगल्या पद्धतीत आहे. इथून पुढं पण त्या पद्धतीत राहावं असं आशा व्यक्त करतो आणि सांगतो. जे अरविंदजी साळुंके यांचा सत्कार आपल्या संस्थेचे चेअरमन श्री छप्पन काका साळुंके आणि व्हाईस चेअरमन आपले संस्थेचे ज्येष्ठ संचालक आणि माजी सरपंच अण्णांच्या हस्ते व्हावा, जनार्दन अण्णा यांच्या हस्ते व्हावा.
घेतला का? काकडे घेतला घेतला.
थांबा एक मिनिट.
आता तिकडे बघा.
या, या.
काय
सह्याद्री सहकारी बँकेचे संस्थापक कैलासवासी नामदेवराव बापू कदम, बाबुराव जाधव, त्यांच्याबरोबरच जयवंतदादा चव्हाण, इतर नेते आणि माझे वडील गुलाबरावदादा साळुंखे यांना नतमस्तक होऊन आज सह्याद्री सहकारी बँकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सह्याद्री परिवाराचे आमचे प्रमुख मार्गदर्शक अमितजी चव्हाण आणि मनोजजी चव्हाण यांना देखील प्रणाम करून आज इथे विकास सेवा सोसायटी नंबर 1 पिंपोडे बुद्रुक विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ आणि सर्व गावातील नेतेगण, कार्यकर्ते आणि सभासद बंधू यांनी आज माझा इथे जाहीर सत्कार ठेवला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप प्रथम आभार मानतो, धन्यवाद देतो आणि खूप खूप अभिनंदन देखील करतो. कारण सह्याद्री सहकारी बँकेला जवळजवळ 54 वर्ष झाली, परंतु पिंपोडे बुद्रुक या गावाला कधी उमेदवारी मिळाली नव्हती आणि या गावचा कधी संचालक म्हणून तिथे कुणी आपल्या व्यक्ती कुणी नव्हता. परंतु सर्वांनी मिळून पिंपोडे बुद्रुक गावातील सर्व सभासद, सर्व कार्यकर्ते, सर्व नेतेगण यांनी संपूर्ण माझ्यावरती विश्वास टाकला. सर्व गावच्या सर्व सहकार्यामुळे, सर्व पाठिंब्यामुळे मला उमेदवारी मिळाली आणि या पॅनलमध्ये प्रचंड मताधिक्याने विजयी झालो. तर त्या विजयाचं खरोखर श्रेय हे सर्व सभासद आणि सर्व ग्रामस्थ आणि सर्व नेतेगण यांनाच प्रथम जातं. कारण आज माझी उमेदवारी मिळाली, मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी प्रथम उमेदवारी मिळण्याच्या पण अगोदर मी सर्वांचा विचार घेतला होता की मला उमेदवारी जर मिळाली तर तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल का, मी उमेदवारी घेऊ का? तर मला वाटतं की मला प्रत्येक स्तरातून सर्वांचा पाठिंबा मिळाला आणि पाठिंबा मिळाल्यानंतर माझी उमेदवारी डिक्लेअर झाली आणि हा विजय झाल्यानंतर आज खरोखर माझ्यावरती एक मोठी खूप जबाबदारी तुम्ही सर्वांनी दिली आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये ती जबाबदारी निश्चितपणे मी पार पाडेन. कोणतीही माझ्याकडून जर चुकी झाली तर तुम्हाला तो अधिकार आहे की तुम्ही माझ्या कानाला धरून तुम्ही मला सांगू शकता की बुवा तू इथे चुकतोयस आणि या पद्धतीने पुढे जायचंय, तो तुम्हाला अधिकार असेल आणि मी तेव्हा खरोखर नतमस्तक होईन तुमच्या पुढे, कारण तुमचं मी सर्वांचं मार्गदर्शन घेत राहील. मला प्रथमतः तर मी विकास भाऊ, माजी जिल्हा परिषद सदस्य, बंडूनाना पंचायत समिती सभापती होते त्यांना आणि सुरेश बापू जे आमचे बंधू आहेत, रामभाऊ लिंबे साहेब, अशोकाबा लिंबे साहेब या प्रमुख आणि गावचे सरपंच देखील होते. म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना प्रथम विचारत होतो की मला जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही माझ्याबरोबर राहाल का? आणि मी माझं भाग्य समजतो की माझ्या उमेदवारीमुळे आज आपण संपूर्ण गाव एकत्र, सर्व गटतट विसरून आपण एकत्र झालात तुम्ही आणि सर्व गटातटातून मला संपूर्ण पाठिंबा दिलात. कोणताही गटतट, कोणतीही पार्टी पॅनल न बघता आज तुम्ही माझ्यावरती जी जिम्मेदारी टाकली ती मी जिम्मेदारी नक्कीच 5 वर्ष ही पार पाडेल. आणि मी जास्त वेळ तुमचा सर्वांचा घेणार नाही, कारण आज मी प्रथम एक माझं उद्दिष्ट आहे की जे 7300 सभासद जे पाठीमागच्या संचालक मंडळाने जे मतदानापासून वंचित ठेवले होते की ज्यांचा जडणघडणीमध्ये म्हणजे बँक स्थापनेच्या मध्ये खूप मोठा वाटा होता, त्याच्यामध्ये ज्येष्ठ सभासद होते आपले, त्यांना मतदानाचा अधिकार प्रथम मिळवून देण्याचं हे प्रथम उद्दिष्ट असेल. दुसरं उद्दिष्ट असेल की आपल्या सर्व सभासदांना कशा प्रकारे मदत करता येईल, कारण सह्याद्री सहकारी बँक ही सातारा जिल्हा आणि आपल्या माथाडी कामगारांची खरोखर ही एक अर्थवाहिनी आहे. आज मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा पहिले आपण एक गाळा पद्धत होती मुंबईमध्ये राहण्याची, किंवा पहिले दादांच्या टायमिंगला किंवा माझ्या वडिलांच्या टायमिंगला इथे बरेच ज्येष्ठ माथाडी कामगार आहेत, बापू पण आहेत, शांताराम मोहिते बापू. आज तिथे आपण मुंबईमध्ये गेले माथाडी कामगार म्हणून कामाला, तर कुठेतरी पेढीवरती राहायचं किंवा कुठेतरी गोडवांमध्ये राहायचं किंवा कुठेतरी व्यापाऱ्याच्या ह्याला पेढीवरती राहायचं, म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट नसायचे काय की त्यांना जर मुलाबाळाला शिक्षण असेल किंवा आपल्या मुलीबाळीचं लग्न असेल किंवा एखादं घर घ्यायचं असेल तर कोणतीही नॅशनल बँक त्यांना कर्ज देत नव्हते. जेव्हा नामदेव बापून बाबूरावांना आणि त्यांच्याबरोबर यथाकथित जे नेतेगण होते त्यांच्या हा प्रथम मनामध्ये विचार आला की आपल्या कामगारांना कोणतीही नॅशनल बँक कर्ज देत नाही, तर आपण एका बँकेची स्थापना करू आणि त्या माध्यमातून आपल्या कामगारांना कर्जाची व्यवस्था होईल. आणि खरोखरच सह्याद्री सहकारी बँक ही खरोखर हातगाडी माथाडी कामगार असतील किंवा आपले जे शेतकरी कुटुंब असतील त्यांची एक अर्थवाहिनी आहे. आणि त्या उद्देशाने जी बँक स्थापन केली तोच उद्देश पुढे घेऊन सर्व सभासदांना कोणत्याही अडीअडचणीला मी संचालक म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहील. आज मला वाटतं त्या सह्याद्री सहकारी बँकेच्यामुळे कितीतरी उच्च शिक्षित इंजिनियर झालेत, डॉक्टर झालेत, वकील झालेत की त्या बँकेतून कर्ज घेऊन. काही मधला काळ असा होता की मी पुरुषोत्तम मानेशेठ यांचं देखील अभिनंदन करेन की त्यांनी पहिले जवळजवळ ते 24 वर्ष सत्तेवरती होते, पहिले 10 ते 15 वर्ष त्यांनी चांगल्या प्रकारे बँक चालवली होती, कामगारांचा देखील तिथे विचार होत होता, परंतु कुठे काही माशी शिंकली माहिती नाही, कारण त्यांनी मधल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोठ्या मोठ्या उद्योगपतींना कर्ज दिले, 8 लाख, 8 करोड, 10 करोड, आणि ते परतावा तो झाला नाही. त्यामुळे थोडी बँकेची अवस्था त्यांनीच चांगल्या कार्यामुळे बँक 450 करोडवरती नेली होती. पुरुषोत्तम मानेशेठच्या काळामध्येच बँक 450 करोडवरती गेली होती, परंतु त्यांच्याच काळामध्ये ह्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये 162 करोडवरती बँक आली. आज अमितजी चव्हाण आणि मनोजजी चव्हाण यांचा उद्दिष्ट हा आहे की बँक आपण पॅनल आपलं निवडून आल्यानंतर आपल्याकडे तिकडे बँकेला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी आपल्याकडे पर्याय देखील आहे. जो तिथे असणारा 27 एकर 34 गुंठे हा जो भूखंड आहे सह्याद्रीमध्ये माथाडी कामगारांसाठी, त्या भूखंडावरती जवळजवळ 20 एकरवरती 2150 घरं आहेत आणि तिथे राहणारे सभासद 2150 म्हणजे जवळजवळ 8 ते 10 हजार कुटुंब तिथे रहिवासी राहतात आणि तिथे असणारं अमितजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून ती 27 एकर 34 गुंठे जागा ही शासनाच्या नावावरती वर्ग 2 होती, ती वर्ग 1 करून सोसायटीच्या नावे वर्ग 1 करण्यात आली आणि त्यामुळे पुनर्विकासाचा तिथे मार्ग मोकळा झाला आहे. तिथे असणाऱ्या सभासदांना जवळजवळ 3.5 पट कार्पेट एरिया वाढवून भेटणार आहे. आता असणारं घर 3.5 पट कार्पेट एरिया वाढवून भेटणार आहे की आता असणार 192 कार्पेटचं घर तो 650 कार्पेट एरिया भेटणार आहे की त्यांना जवळजवळ 2 BHK घर तिथे आज चांगल्या प्रकारे जे 225 कार्पेट एरिया ज्यांचं घर आहे त्यांना 685 कार्पेट एरिया घर भेटणार आहे. ज्यांचं 240 कार्पेट एरिया घर आहे.